अमरावती शहरातील S D F English school and J R कॉलेजच्या वतीने शहरातील पंचवटी चौक येथे वाहतूक नियमाच्या पालनासाठी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला आहे. विद्यार्थ्यांच्या वतीने वाहतूक नियमांबद्दल जनजागृती करण्यात आली. यावेळी शाळकरी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून वाहतूक पालनाबद्दल वाहन चालकांना माहिती दिली. हेल्मेट वापरा, प्राण वाचवा, वाहने हळू चालवावी, सिग्नलचे पालन करावे असे अनेक फलक हाती घेऊन विद्यार्थ्यांनी एक चांगला संदेश दिला आहे. यावेळी वाहतूक पोलीस निरीक्षक ज्योती विल्हेकर यांच्यासह कर्मचारी सुद्धा उपस्थित होते.